आधी शेतकऱ्यांना निसर्गानं रडवलं, आता सरकार रडवत आहे. अखेर संतापलेला शेतकरी कुठे रस्ता अडवतोय तर कुठे पिकं पेटवतोय तर कुठे नेत्यांचीच पूजा मांडत सरकारपर्यंत आवाज पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. बळीराजाची ही व्यथा मांडणारा पुढारी न्यूजचा हा रिपोर्ट बघा.
जालन्याच्या दहीपुरी गावात ही पूजा मांडण्यात आली आहे. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे वैतागलेल्या बळीराजानं मांडलेल्या या पूजेत चक्क केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांचं पूजन करण्यात आलंय. त्या पूजेनंतर गोयलांच्या प्रतिमेसमोर त्यांनी विविध मागण्यांचं साकडं सुद्धा घातलंय.
माननीय श्री पियुषजी गोयल वाणिज्य मंत्री यांनी शेतकरी विरोधी आयात निर्यात धोरणे ब- बदलण्यासंदर्भात व बळीचे राज्य येण्यासंदर्भात तसेच शेत औषधी वनस्पती असलेल्या गांजा अफू पिकाची लागवडीची परवानगी देण्यासंदर्भात, तुरीला चौदा हजार रुपये क्विंटल भाव मिळण्यासंदर्भात तसेच कापसाला बारा हजार रुपये भाव मिळण्यासंदर्भात या सर्व शेती प्रश्नावर आज इथं माननीय पियुषजी गोयल साहेबांच्या प्रतिमेचं पूजन माननीय श्री केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुषजी गोयल साहेबांच्या प्रतिमेचं पूजन येथे आपले देवबाप्पाच्या हस्ते आम्ही इथं विधिवत
कापूस, सोयाबीन, तूर आणि हरभऱ्यासह शेतीतल्या इतर उत्पादनांना योग्य दर मिळत नाही. त्यामुळे कष्टाचा मोबदलाच काय तर केलेली गुंतवणूक सुद्धा शेतकऱ्यांच्या पदरात पडत नाहीये. दिवसेंदिवस आभाळाला भिडणारी महागाई, त्यामुळे शेतीसाठी लागणारी अवजारं, औषधं, खतं यासह मजुरीत सुद्धा वाढ होतीये. हा खर्च करून दिवसरात्र राबून पिकवलेल्या कापूस, सोयाबीन, तूर, हरभरा, कांदा आणि मक्याला अपेक्षित दर मिळेनासा झालाय. आज ना उद्या दर वाढेल या अपेक्षेवर त्याची साठवण करून ठेवली जाते, पण दर काही वाढत नाहीये. घरात लाखोंची दौलत असून दोन वेळेला चूल पेटेल की नाही याची चिंता शेतकऱ्यांना सतावतीये. त्यामुळे दरावर तोडगा निघत नसेल तर शेतात गांजा अफूची परवानगी शेतकरी मागतायत.
दीड महिन्यापूर्वी पियुषजी गोयल साहेबांशी दूरध्वनीवरून बोलणं झालं, पण त्यांनी त्याच्यानंतर कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही, कुठलंही ॲक्शन घेतलेलं नाही. त्याच्यामुळे आम्ही आज त्यांची त्यांच्या प्रतिमेचं पूजन करत आहोत. हे काही विरोधी विरोधाभास नाही, तर त्यांच्याकडे आपण विनंती, त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून विनंती करत आहोत की आमच्या शेतकऱ्याला कापसाला बारा हजार रुपये भाव, तुरीला चौदा हजार रुपये क्विंटल भाव आणि शेतकऱ्यांना गांजा अफू लागवडीची जी औषधी वनस्पती आहे ते तिची परवानगी देण्यात यावं व बळीचं राज्य येण्यासाठी आम्ही आज प्रतिमा पूजन केलेलं आहे.
या शेतकऱ्यांनी भीक मांगो आंदोलन करून जमलेले बारा हजार रुपयांची मनी ऑर्डर गोयल यांच्याकडेही पाठवली आहे. अमरावतीच्या दर्यापुरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात वाहतूक कोंडी झाली आहे, कारण कापूस उत्पादक शेतकऱ्यानं कापसाला योग्य दर मिळत नसल्याच्या रागाला वाट मोकळी करून दिली आहे आणि सरकारची वाट अडवली आहे. या शेतकऱ्यानं चौकात ट्रॅक्टर आडवा लावत सरकार विरोधात राग व्यक्त केलाय. कुटुंबाच्या ताटात दोन घास कसे वाढायचे या चिंतेनं शेतकऱ्याला संताप अनावर झालेला होता.
काय खराबी आहे याच्यात? काय खराबी आहे याच्यात? पुरा कोरा आहे. आठवडे आणले भाऊ म्या. पासष्टचा भाव लावून राहिला तो. काय उरून राहिलं मला याच्यात? काय घालू माझ्या बायकोले? पगार नाही आहे ना मला.
अपुऱ्या पावसातही राबून कसंबसं जगवलेलं धान पीक अवकाळीनं हिरावून नेलंय. या आसमानी संकटानंतर सरकारी मदतीची आस भंडाऱ्यातल्या शेतकऱ्यांना लागली होती. त्या आशेवर त्यांनी सरकारी कचेऱ्यांचे उंबरे झिजवले, पण सरकारी अनास्थेनं पाहिलेल्या अंतापुढे गुडघे टेकत हा शेतकरी हतबल झालाय. अखेर त्याच्यावर स्वतःच्या घामातून पिकवलेलं धान पेटवण्याची वेळ आली आहे.
जिल्ह्याचे जे प्रतिनिधी इथं आहेत, चोला मंडळचे जे इन्शुरन्सवाले, त्यांनाही सांगितलं. त्यांनी सांगितलं की तुमच्या एजवर ते पाठवा, आम्ही तेही पाठवलं, पण अजूनपर्यंत कोणीही माझ्याकडे नुकसान भरपाईसाठी आला. बँकेला सुद्धा गेलो, ते म्हणतात की तुम्ही विमा कंपनीला भेटा, तुम्हाला पावत्या पाठवलं, तुम्ही त्यांच्याकडे करा, पण शासनाचं अजून काही झालं नाही. पटवारी मॅडमही आल्या, त्या तलाठी मॅडमलाही सांगून झालं, त्या पर्यवेक्षकांनाही सांगून झालं, पण अजून ह्या माझ्या कार्य ह्या पिकाची कोणीही दक्षता घेतली नाही.
धान पीक लागवडीसाठी बँकांकडून उचललेलं कर्ज, हात उसने घेतलेले पैसे फेडायचे कसे हा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. त्यामुळे मेटाकुटीला आलेल्या शेतकऱ्यानं हे पीकच पेटवून सरकारवरचा संताप व्यक्त केलाय. पपयांनी लगडलेल्या बागांसारख्याच अनेक बागा नंदुरबारमध्ये आहेत, कारण मोठ्या प्रमाणात उत्पादन होणाऱ्या या फळाचा दर दिवसेंदिवस घसरतोय, ज्यातून शेतकऱ्यांना वाहतूक खर्चही भागवणं शक्य नाहीये. पण व्यापारी मालामाल होत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी पपयांची तोडच थांबवली आहे. सरकारनं मध्यस्थी करून व्यापाऱ्यांच्या मनमानीला चाप घालावा आणि पपईला योग्य दर मिळवून द्यावा अशी मागणी ते करतायत. मंत्र्यांना साकडं घालणाऱ्या, ट्रॅक्टरनं रस्ता अडवणाऱ्या, धान पीक पेटवणाऱ्या आणि पपई तोड थांबवणाऱ्या शेतकऱ्यासह महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा संताप, त्याच्यासमोर उभा असलेला समस्यांचा डोंगर सरकारला अजूनही का दिसेना हाच खरा प्रश्न आहे. त्याला या संकटातून बाहेर काढण्यासाठी सरकारने प्रयत्न करण्याऐवजी चुकीच्या धोरणांच्या चक्रव्यूहात का अडकवलं जातंय?
केंद्र सरकारकडे आग्रही ठामपणे ही मागणी करावी की आमचा कांदा उत्पादक शेतकरी संकटात आहे, तात्काळ निर्यात बंदी उठवा. दादांचा दरारा, दादांच्या आवाजाचा दरारा सगळ्यांना ठाऊक आहे, तर केंद्र सरकारलाही दादांनी तसाच दरारा दाखवावा आणि आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला जो जो अडचणीत आलेला आहे ही निर्यात बंदी तातडीने उठवावी. दादांकडेच फायनान्स आहे तर दादांनी आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्याला तातडीने दिलासा द्यावा, हीच माझी आमची मागणी आहे.
शासनानं जगाच्या पोशिंद्याची ही परवड आता तरी थांबवावी. ज्याच्या श्रमामुळे तुमच्या आमच्या ताटात दोन घास पडतायत त्याची जाण ठेवत या संकटाच्या काळात त्याला लालफितीच्या फेऱ्यात न अडवता, त्याच्या संतापाचा उद्रेक होण्याची वाट न पाहता तात्काळ मदतीचा हात द्यावा अशीच मागणी आता जोर धरतीये. Bureau report, Pudhari news.